श्री गणेशाच्या चरणी नतमस्तक होऊन कुरुंदवाड येथील प्रभाग क्रमांक दोन मध्ये काँग्रेसच्या अलका पाटील, दीपक परीट यांनी केली प्रचाराला सुरुवात. शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड नगरपालिकेची निवडणूक लागली आहे. प्रभाग क्रमांक दोन मध्ये काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार अलका पाटील तसेच दीपक परीट हे आहेत. आज बुधवारी बुद्धिदेवता गणेशाचं दर्शन घेऊन उमेदवारांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार योगिनी पाटील यांनी अलका दादासो पाटील आणि दीपक परीट या दोन्हीही उमेदवारांना शुभेच्छा दिल्या. प्रभाग क्रमांक दोन मध्ये काँग्रेसच्या विजयाची झेंडा फडकविण्यासाठी मतदारांनी पुढे यावे असं आवाहन केलंय. कुरुंदवाडच्या सर्वांगीण विकासासाठी सक्षम, तरुण, विश्वासार्ह नेतृत्वाची गरज आहे. अलका पाटील आणि दीपक परीट हे दोन उमेदवार निवडून आल्यानंतर प्रभागाचा चेहरा मोहरा बदलतील असं म्हणालेत. शुभारंभ कार्यक्रमात स्थानिक महिला वर्गाचा तसेच काँग्रेस कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. परिसरात काँग्रेस विजयी होवो अशा घोषणा दुमदुमत होत्या. अनेक कार्यकर्त्यांनी उमेदवारांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले आणि प्रचार मोहीम यशस्वी होण्याचा विश्वास व्यक्त केला. अलका पाटील यांनी प्रभागातील समस्यांवर लक्ष केंद्रित करत नालेसफाई, पाणीपुरवठा, रस्त्याची सुधारणा आणि महिला सबलीकरण या आमच्या प्रमुख प्राधान्याच्या मुद्द्यावर आम्ही काम करू असं सांगितलंय. तर दीपक परीट यांनी तरुणांच्या रोजगाराच्या संधी, क्रीडांगणे आणि सांस्कृतिक उपक्रमांचा विकास यावर विशेष भर देण्याचं आश्वासन दिले. गणपती मंदिरातून झालेल्या या शुभारंभानंतर उमेदवारांनी घराघरात जाऊन जनसंपर्क मोहीम
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.